नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
बारह गेंदों में बत्तीस रनों की जरूरत. बारह गेंदे अभी शेष और बत्तीस रन जरूरी है टीम को जीतने के लिए और पर अयूब शेख और गेंदबाजी के लिए आए. अरे, यकीनन दिशाहीन गेंद, मौका दिया अंबर को.
संजयजी शिरसाट यांच्या वतीने ही पहा उत्कृष्ट अशी झेल. वाघ मंत्री महोदय संजयजी शिरसाट यांच्या वतीने ही पहा उत्कृष्ट अशी झेल.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
अ, आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये अ, समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांच्या वतीने अ, क्रिकेट मॅचचं नियोजन चालू आहे आणि आपल्यासोबत आहे. अ, काय सांगाल भाई, कशा प्रकारे नियोजन केलं?
सर, आपल्या माध्यमाच्या द्वारे मी सांगू इच्छितो की हे जे टुर्नामेंटचं आयोजन केलं आहे आमचे शैलेश भाऊ खोतकर आणि समस्त वळदगाव आणि पंढरपूरचे समस्त जितके बी क्रिकेटप्रेमी आहेत टोटल त्यांना सपोर्ट करीत आहे. आणि आज हे जे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आपले जे आमदार आहे, औरंगाबादचे जे आमदार आहे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटजी साहेब यांना जे मंत्रीपद भेटलं त्या मंत्रीपदानिमित्त आमचे बंधू शैलेश भाऊ खोतकर यांनी या टुर्नामेंटचं आयोजन केलं. लगभग सर एक महिन्यापासून, कमीत कमी एक महिन्यापासून या टुर्नामेंटसाठी शैलेशचे प्रयत्न चालू होते आणि ते प्रेरणा असं वाटतं आज तर ग्राउंड बघून असं वाटतं की तो शंभर टक्के यशस्वी झाला आहे. आणि पंढरपुरासाठी सर, कारण की आपण बघताय सर वसाहतीत.
आपण आपल्या माध्यमातून मी बघतोय आपली न्यूज, मी आपल्याला फॉलो सुद्धा करतोय. आपल्या माध्यमातून मी वाळूज एम I D सीतली प्रत्येक न्यूज बघतोय का इकडं दरोडेखोरी, मर्डर वगैरे वगैरे, धूम्रपान, नशा वगैरे सर्व होतात. आणि या यंगस्टरला जर हे प्लॅटफॉर्म भेटत असेल सर, तर एक चांगली गोष्ट आहे आणि एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर मी आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो, आमचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब त्यांना असा सच्चा आणि प्रामाणिक कार्यकर्ता भेटला ही खूप मोठी गोष्ट आहे. शैलेश खोतकर हा एक खूप प्रामाणिक आहे आणि साहेबांनी सुद्धा त्यांचा हात त्याच्या पाठीशी ठेवावा अशी आमची इच्छा राहील, सर्व क्रिकेटप्रेमींची इच्छा राहील. धन्यवाद सर.
अ, आपण बघू शकतो इथं टुर्नामेंट चालू आहे. टुर्नामेंटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत आहे वळगावचे सरपंच आणि ते एक क्रिकेट प्रेमी आहे, कारण प्रत्येक ठिकाणी मॅच असेल तर ते हवा आवर्जून त्यांची टीम हमखास असती महाराष्ट्र सी सी म्हणून. काय सांगा सर?
साहेब, हे आम आमदार साहेबांनी आम्हाला तर खूप योगदान दिलं आणि त्यांच्यामुळं आणि शैलेश भाऊमुळं इतकं मोठं हे टुर्नामेंट पंढरपूरमध्ये खेळायला भेटतंय. याच्या आधी तर आम्ही असं टुर्नामेंट बघितलंच नाही वळदगाव पंढरपूरसाठी. पण शैलेश भाऊ झाले, अविनाश भाऊ झाले, निसार भाऊ यांच्यामुळं हे टुर्नामेंट खेळायला भेटतंय. आता एवढीच इच्छा आहे, लवकरात लवकर साहेब आणि पालकमंत्री व्हावा आणि इथे यावा, आम्ही त्यांचं जंगी स्वागत करू.
अ, क्या कहेंगे भाई, ये इतना बड़ा टूर्नामेंट भरा है यहाँ पे, सब जितने भी अपने खिलाड़ी है उनको चांस मिला है, क्या कहेंगे?
ये काफ़ी खुशी की बात है जो हमारे पंढरपुर औलाद गाँव के जो जो प्लेयर है उनके लिए बहुत अच्छा प्लेटफॉर्म तैयार किया है हमारे शैलेश भाऊ खोतकर ने. और इस जो ग्राउंड के लिए मैं सबसे पहले उनका शुक्रगुजार हूँ कि हमारे जो जुबैर सेठ मोतीवाला है, तो उनके वजह से ही हमको ग्राउंड मिला और उनके लिए हम हमको जो है तो हमारे जो सरपंच है अख्तर भाई शेख, इन्होंने हमारे को ग्राउंड के लिए बहुत बड़ा सब सहयोग दिया. उनकी वजह से हमको ये आज ये ग्राउंड अवेलेबल है खेलने के लिए. और शैलेश भाऊ खोतकर ने ये जो टूर्नामेंट रखे, इसके लिए हम उनको मुबारकबाद देते हैं. उनका तहे दिल से शुक्रिया.
अ, आपण बघू शकतात आपण बघू शकतात जवळपास अ, व- आपण बघू शकता आपल्यासोबत आहे वजीरभाई तरुण राजवेल असं आपल्यासोबत एक व्यक्तिमत्व आहे आणि ते कॉमेंट्रीला एक नंबर.
आहे आणि त्यांच्याकडे आम्ही शिफारस केली होती. आमचे पंढरपूरचे दबंग सरपंच यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि <clears throat> आमच्यासोबत येऊन त्यांच्याशी चर्चा करून हे ग्राउंड आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि पंढरपुरात खरं म्हणजे आज जे नैनदीप्य आपल्याला टुर्नामेंट दिसत आहे, खरं तर असं टुर्नामेंट यूट्यूब लाईव्ह आणि इतक्या प छान सुंदर प्रकारे म्हणजे एक आगळं वेगळं आणि रंगतदार बहारदार.
पठाण यांच्या ताब्यात असतो आणि वसीमभाई पठाण यांच्यामुळं क्रिकेट पंढरपुरात जिवंत आहे. त्यांना.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.